गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो नऊ वाजलेत. माझी देवपूजा झाली बघा छानपैकी. तुळशीला पाणी घालायचं राहिलंय. चला मैत्रिणींनो, सगळी क्लिनिंग करून घेतली मैत्रिणींनो. फक्त आता ना किचन वाटा राहिलाय पुसायचा. आता म्हणलं पुसून घ्या, आधी भांडे लावा आणि पुन्हा मग स्वयंपाकाला सुरुवात करा. बाकीची सगळी क्लिनिंग झाली. भाजीपाला आणला मैत्रिणींनो, पोराला आणायला लावला. आमच्या इकडं भाजीपाला इतका महागलाय. कोथिंबीर दहा रुपयाला एवढी एवढी जुडी येईल. भाजीपाला बी तेवढा काही खास भेट नाही. काही टमाटे आणलेत, गवार आणली, भेंडी आणली, दोडके आणलेत. दोडके खूप छान आहेत हे बघा. दोडक्याची चटणी खूप छान होती मैत्रिणींनो. मी जर जमलं तर व्हिडिओ रेसिपी टाकल. छानपैकी माळवं आणले सकाळी सकाळी जाऊन त्या पोराने आमच्या इथल्या. म्हणलं जाई बरं सकाळी सकाळी आण जरा छान वाटते सकाळचं. आणि हे आणलंय पत्ता गोबी. चला मैत्रिणींनो, मला उशीर व्हायला. त्याला फ्लावर सांगितलं होतं, लक्षात नाही काय की त्याच्या. वट्टा वट्टा आवरते मैत्रिणींनो. आता भांडे लावले की आणि मग काहीतरी नाश्त्याचं काहीतरी बघते. शक्यतो आज मला नाश्ता करू वाटेना, खाऊच वाटा नाही, काहीच खाऊ वाटा नाही. चहा करून पिला आता एकदा. चहा बी घेतला नाही मैत्रिणींनो मी आणखी सकाळपासून. हे काय कॅन्ड इथंच आहे आणखी. उठलं की ती बाई आली, तिला पाणी, तिला भांडे काढून दिले. घेतली आंघोळ करून. मग एकदा आंघोळ राहिली की मग तशीच राहते. तशी मी भांडे ठेवलेत बरं का.
तेरी नैना मेरे नैनों से मीठी मीठी बातें करते हैं, तेरी नैना मेरे नैनों से मीठी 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 बातें करते हैं, तेरी नैना बातें करते हैं, दिल मुलाकातें करते हैं. चला मैत्रिणींनो, या चहा घ्यायला मस्तपैकी करते आता. आ ग माय, हात भाजला की हो, मला काय माहिती माहित तर आपल्याला. चला मैत्रिणी, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चहा प्यायला.